आ, आ, आ.
बाबा, लागलं का तुम्हाला? तुम्हाला किती वेळा सांगितलंय चालताना जरा लक्ष द्या म्हणून. तुम्हाला डायबिटीस आहे माहिती आहे ना?
हं.
तुम्ही तुमची औषधं वेळेवर घेताय ना?
हां, हां.
जर साखर वाढली असेल, छोट्याशा जखमेलाही बरं व्हायला जास्त वेळ लागतो. बसा आरामात.
आ, आ, आ.
सुदैवाने कोणतीही जखम नाही झाली. मला माहिती आहे, जेव्हा मी इथे नव्हते तेव्हा तुम्ही तुमच्या पायाची बिलकुल काळजी नाही घेतली.
आ. पण मी तर घेतो बेटा, न विसरता. दररोज 4Cच्या पद्धती यांचं पालन करतो.
ठीक आहे, तर मला हे सांगा, त्या 4C काय असतं?
हां, चेक, क्लीन, क्लिप.
4C म्हणजे चेक, क्लीन, क्लिप आणि केअर. पहिली पद्धत चेक म्हणजे तपासा. दररोज न चुकता आरसा वापरून पाय तपासा. कुठे भेगा, लालसरपणा, सूज, फोड, घट्टा, रखरखीत कोरडे डाग किंवा त्वचा आणि नखांमध्ये काही बदल दिसतोय का ते नीट पहा. दुसरी पद्धत क्लीन म्हणजे स्वच्छ करा. कोमट पाणी आणि सौम्य साबण वापरून पाय हळूवारपणे स्वच्छ करा. खूप गरम पाणी कधीच वापरू नका आणि पाय स्वच्छ केल्यानंतर पूर्णपणे कोरडे करा. तिसरी पद्धत क्लिप म्हणजे कापा. फक्त नखे कापा. नेहमी नेल कटर वापरा. नखे काळजीपूर्वक कापा. ब्लेड, कात्री किंवा चाकू वापरू नका. ही गोष्ट लक्षात ठेवा की नख खूप आतपर्यंत कापू नका. चौथी पद्धत केअर म्हणजे तुमच्या पायांना तेल, पेट्रोलियम जेली किंवा लोशन लावून मॉइश्चराइज करा. पायांचा ओलावा टिकवून ठेवा. लक्षात ठेवा, रसायने, कॅप किंवा ब्लेडचा वापर करून स्वतःहून कुरूप, कडक त्वचा काढू नका. फोड फोडू नका. जर तुम्ही जास्त वेळ एकाच जागी बसत असाल तर रक्तप्रवाह सुधारण्यासाठी तुमचे पाय थोडे उंचावर ठेवा आणि बोटांची हालचाल करा. बाबा पहा, तुम्ही घरात चप्पल घालायला विसरलात. नेहमी आरामदायक चप्पल घालणं किंवा मोजांसह शूज घालणं तुमच्यासाठी चांगलं आहे. ही आहे घरातली चप्पल आणि ही आहे बाहेरची चप्पल, ही जी तुमच्यासाठी एकदम ठीक आहे. चांगल्या फिटिंगसाठी एक पट्टा आहे, तळ जाड आहे आणि आतून मऊ आहे. तसेही आपल्याकडे घरात आणि बाहेर घालण्यासाठी वेगवेगळी पादत्राणे आहेत, त्यामुळे स्वच्छतेची काळजी तुम्ही करू नका.
पिंकी बाळा, काळजी करू नको. मी माझ्या पायांची नीट काळजी घेईन. अरे पक्क, प्रॉमिस.
माझी काळजी घेतल्याबद्दल माझी मुलगी पिंकीचे आभार मानावे तेवढे कमीच आहेत. जर मी माझ्या पायांची काळजी घेतली नसती तर मला डायबेटिक फूट झाला असता. त्यामुळे ताप, पायांच्या बऱ्या न होणाऱ्या जखमा किंवा पायांचे वेदनादायक विकार देखील होऊ शकतात. माझ्या मित्राला डायबेटिक फूट होता. त्यांनी आपल्या पायाची नीट काळजी नाही घेतली. त्यामुळे संक्रमण पसरलं आणि त्याचा जीव वाचवण्यासाठी डॉक्टरांना त्याचा पायच कापावा लागला. गोष्ट त्या स्थितीपर्यंत पोचू नये यासाठी 4Cचे पालन करा. रक्ताची पातळी नियंत्रणात ठेवण्यासाठी योग्य आहार घ्या आणि व्यायाम करा. तंबाखू आणि मद्यपान करणे टाळा. जर आपल्या पायाला ही समस्या पहिल्यांदा पण झाली आहे तर दर 3 महिन्यांनी एकदा तपासणी करा आणि आपल्या पायांना ही समस्या जरी नसली तरीही वर्षातून एकदा साखर आणि पायाची तपासणी जरूर करा. साखरेची तपासणी आशा किंवा सरकारी रुग्णालयात या रक्त तपासण्या मोफत आहेत. लक्षात ठेवा, इलाजापेक्षा उत्तम आहे बचाव. जर अशी कोणती जखम आहे जी 5 ते 6 दिवसात नाही भरत आहे किंवा यातील कोणतीही लक्षणं किंवा संकेत दिसून येतात, जसे त्वचेचा रंग बदलणे, ताप येणे, वेदना वाढणे, पू किंवा दुर्गंधी येणे, तर उशीर न करता जवळच्या आरोग्य केंद्रावर जा.